Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे निकाल हाती आलेले आहेत. अतिशय धक्कादायक हे निकाल आहेत. वेगवेगळे मुद्दे या निवडणुकीमध्ये प्रभावी ठरले असले तरी एक मुद्दा या 2024च्या निवडणुकीमध्ये अत्यंत चर्चेमध्ये राहिला, तो म्हणजेच बंडखोर उमेदवारांचा मुद्दा. अनेक उमेदवारांनी आपल्याच पक्षामध्ये बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज भरले होते, कारण त्यांना सुद्धा त्या मतदारसंघातून लढण्याची इच्छा होती. आता याच बंडखोर उमेदवारांमुळे कशा प्रकारे महाविकास आघाडी असेल किंवा महायुतीला फटका बसलेला आहे, या बंडखोर उमेदवारांचं निवडणुकीमध्ये नेमकं काय झालं, मतांचं विभाजन या उमेदवारांमुळे कशा प्रकारे झालं आणि अशा सुद्धा दोन जागा आहेत जिथे हे बंडखोर उमेदवार निवडून आलेले आहेत, त्या जागा नेमक्या कोणत्या आहेत हेच सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा त्या दोन जागा पाहणार आहोत जिथे बंडखोर उमेदवार निवडून आलेले आहेत आणि त्यांच्यामुळे महायुती असेल किंवा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला कशा प्रकारे फटका बसला ते पाहणार आहोत. पहिली जागा आहे ती म्हणजेच जुन्नरची जागा, जिथे शरद सोनावणे हे निवडून आलेले आहेत. शिंदेंच्या शिवसेनेतून बंडखोरी करत शरद सोनावणेंनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला होता, कारण त्यांना सुद्धा जुन्नरच्या जागेवर लढायचं होतं. आता जुन्नरची जागा महायुतीमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सुटली होती, जिथे अतुल बेनकेंना उमेदवारी देण्यात आलेली होती. तब्बल 6664च्या मतांनी शरद सोनावणे हे विजयी झालेले आहेत. आणि इकडे जर आपण बघितलं तर सत्यशील शेरकर असतील शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे किंवा अतुल बेनके यांना पिछाडीवर सोडत हे बंडखोर उमेदवार जे होते शरद सोनावणे यांनी या मतदारसंघामध्ये बाजी मारलेली आहे. त्याच्यामुळे महायुतीचा उमेदवार आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराला सुद्धा फटका बसला. यानंतर दुसरं नाव आहे ते म्हणजेच चंदगड मतदारसंघामधलं, जिथे शिवाजी पाटील हे निवडून आलेले आहेत. भाजपमधून बंडखोरी करत शिवाजी पाटलांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला होता. आता ही जागा सुद्धा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सोडण्यात आलेली होती. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून राजेश पाटील हे मैदानात होते, तर तिकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून सुद्धा उमेदवार देण्यात आलेला होता. एकूणच जर आपण बघितलं तर शिवाजी पाटलांना 84,254 मतं मिळालेली आहेत. तब्बल 24,134च्या लीडने या चंदगड मतदारसंघातून शिवाजी पाटील निवडून आलेले आहेत आणि त्यांच्यामुळे अजित पवारांचा जो उमेदवार आहे त्याला तर फटका बसलाच, त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या उमेदवाराला सुद्धा फटका बसला. मतांचं विभाजन झालेलं आहे. आता आणखीन अशा 5 जागा पाहणार आहोत जिथे मविआच्या उमेदवाराला मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसलेला आहे. पहिलं नाव जे आहे ते म्हणजेच रामटेकचं नाव, जिथे राजेंद्र मुळक यांनी काँग्रेसमधून बंडखोरी केलेली होती. त्यांना तब्बल 81,000 412 इतकी मतं मिळालेली आहेत आणि त्याच्यामुळे जर आपण बघितलं तर शिंदेंच्या शिवसेनेचा उमेदवार तिकडे निवडून आला. तब्बल 26,555 मतांच्या लीडने हा उमेदवार निवडून आलेला आहे. यानंतर जर आपण बघितलं तर जिंतूरमधून सुरेश नगरे हे जे काँग्रेसचे बंडखोर उमेदवार होते यांनी तब्बल 56,474 इतकी मतं घेतली आणि भाजपच्या मेघना बोर्डीकर त्याच्यामुळे निवडून आलेले आहेत. 4,516 मतांचं लीड त्यांना या मतदारसंघामध्ये मिळालेलं आहे. महाविकास आघाडीला मोठा फटका बसलेला आहे. जे पुढचं नाव आहे ते म्हणजेच इंदापूरचं नाव. इथे प्रवीण माने यांनी बंडखोरी केलेली होती शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून आणि प्रवीण माने यांनी 37,917 इतकी मतं घेतली. दत्तात्रय भरणे यांचं लीड त्याच्यामुळे वाढलं, मतांचं विभाजन झालं. हर्षवर्धन पाटील पडले. 19,410 मतांनी दत्ता भरणे निवडून आले. पुढचं जे नाव आहे ते म्हणजेच पाटणचं नाव, जिथे सत्यजित पाटणकर यांनी बंडखोरी केलेली होती शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून. 90,935 इतकी मतं त्यांना मिळालेली आहेत आणि तिकडे शंभूराज देसाईंचं लीड त्याच्यामुळे वाढलं. 34,824 मतांनी शंभूराज देसाई निवडून आले. महाविकास आघाडीच्या उमेदवाराला या बंडखोरांमुळे, त्यांच्याच बंडखोरांमुळे मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसलेला आहे. आपण अशा जागा पाहणार आहोत जिथे बंडखोर उमेदवारांमुळे महायुतीला फटका बसला. जरी महायुतीचा उमेदवार या मतदारसंघामध्ये निवडून आला असला तरी बंडखोर उमेदवारांनी तब्बल 50,000च्या वर मतं घेतलेली आहेत. आता हे उमेदवार कोणते आहेत, या जागा कोणत्या आहेत हे सुद्धा पाहणार आहोत. पहिली जागा आहे ती म्हणजेच पाचोऱ्याची जागा, जिथे अमोल शिंदे भाजपचे जे बंडखोर उमेदवार होते त्यांनी तब्बल 58,701 मतं घेतली. जिथे शिंदेंच्या शिवसेनेचे किशोर पाटील हे निवडून आलेले आहेत आणि त्यांचं जे लीड आहे ते 38,689 आहे. आता अमोल शिंदे जे बंडखोर उमेदवार आहेत त्यांना इथे 58,000 मतं मिळाल्यामुळे मतांचं विभाजन झालं आणि जो शिंदेंच्या शिवसेनेचा उमेदवार आहे त्याचं जे मताधिक्य आहे ते इथे कमी झालेलं आहे. आणि दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजेच बेलापूरचा मतदारसंघ, जिथे विजय नाहटा हे शिंदेंच्या शिवसेनेकडून अपक्ष उमेदवार होते, बंडखोरी त्यांनी केलेली होती आणि त्यांना तब्बल 19,646 मतं मिळालेली आहेत. भाजपचा उमेदवार इथे निवडणुकीच्या रिंगणात होता, मंदा म्हात्रे इथे निवडून आलेले आहेत. फक्त 377 मतांच्या लीडने त्या इथे निवडून आलेल्या आहेत. यानंतर दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजेच कल्याण पूर्वचा, जिथे शिंदेंच्या शिवसेनेतून महेश गायकवाड यांनी बंडखोरी केलेली होती. महेश गायकवाड यांना तब्बल 55,108 इतकी मतं मिळालेली आहेत. इकडे जर आपण बघितलं तर सुलभा गायकवाड या निवडून आलेल्या आहेत आणि त्या फक्त 26,408च्या लीडने निवडून आलेल्या आहेत. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजेच अहेरी मतदारसंघ, जिथे अमरीश अत्राम यांनी बंडखोरी केलेली होती भाजपमधून. त्यांना तब्बल त्या मतदारसंघामध्ये 37,392 इतकी मतं मिळालेली आहेत. त्यामुळे धर्मराम बाबा अत्राम यांचं लीड कमी झालं. 16,814 मतांनी धर्मराम बाबा निवडून आले. एकूणच हे मतदारसंघ आपण बघितले जिथे बंडखोर उमेदवारांचा फटका मोठ्या प्रमाणामध्ये महायुती असेल किंवा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला बसला आहे. आणि अशा सुद्धा दोन जागा मी तुम्हाला सांगितल्या जिथे बंडखोर उमेदवार निवडून आलेले आहेत. तुम्हाला या सगळ्यांवर काय वाटतं? बंडखोर उमेदवारांच्या या मतांबद्दल तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. Mumbai तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.